जुन्नरमध्ये एक प्रॉब्लेम झाला होता की एक वंचित समाजाचे ग्रस्त आहेत, आमचे सभासद आहेत, आम्ही युनियनचं काम करतो आणि त्या माध्यमातून आम्ही इकडे आलो होतो. कारण सोनावणे कुटुंबाच्या दुकानाची जागा होती PWD आणि त्यांचे असलेले बिंडोक कार्य म्हणजे कार्यभार सांभाळतात ते बिंडोक पदाधिकारी यांच्या संदर्भात आम्ही तक्रार घेऊन आलो होतो या जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये. त्या संदर्भात त्या लोकांनी भरपूर असा कागदपत्र पाठवलेली आहेत आणि आमच्या सभासदांवरती अन्याय कसा होईल हे इथलं देखील पोलीस स्टेशन बघत होतं, पण त्या परिपूर्ण आम्ही बेमोड करून टाकलेलं आहे आणि आमच्या सभासदाला, सोनावणे कुटुंबाला एक मार्गदर्शन आणि एक ताबडतोब त्यांच्या पोलीस प्रशासनाच्या मदतीने आणि PWDच्या सगळ्या कारवाई करून त्यांना जी जागा PWDच्या मूर्ख अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त बोलावून ती सोनावणे कुटुंबाची जागा जमीनदोस्त केली. ठीक आहे, ठीक आहे. तर ती पुन्हा त्यांना बांधून देण्याचं पोलीस प्रशासनाने तात्पुरता होकार दिलेला आहे. त्या प्रशासनाला बरोबर बोलून त्याचा आम्ही या पोलीस प्रशासनाचं स्वागतच करतो, पण लवकरात लवकर ह्या पोलीस प्रशासनाने कृषी बाजार समितीशी बोलून तोडगा लवकर करावा असं मी त्यांना विनंती केलेली आहे. जर झालं नाही तर मी माझ्या शब्दात एक वॉर्निंग दिलेली आहे, उद्या भीमा कोरेगाव व्हायला नको, कारण गरिबावरती आणि वंचितावरती जर अन्याय झाला तर आम्ही खपवत नाहीत. कारण सध्याच्या काळामध्ये आज जे काय प्रशासन आहे ते आज आंधळी भूमिका करते, ते म्हणजे माझ्या माय बहिणी यांच्यावरती या राज्यामध्ये खूप घाणेरडे प्रकार होतात आणि तसा प्रकार ह्या माध्यमातून आमच्या दुकानदार आहेत म्हणजे ते सोनावणे कुटुंब यांच्यावर होऊ नये, कारण कालांतराने आमच्या माय बहिणीवरचा जो अत्याचार होत आहे त्याला आम्ही वंचितवाले ठोकणार आहोत, असे आमची म्हणजे या तुमच्या पत्रकाराला मी एकदम ठोस असा सांगतोय की पोलीस प्रशासन करत आहे, राजकारणी मूर्ख लोक आहेत, ते त्याच्याकडे बघत नाहीत. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुटला, हे राजकारणी एका टाळीचा असे भूमिका करतायत, परंतु त्यांना माहीत नाही वंचित कोणत्या थराला जातं. स्वतःच्या हातात काही काठी लाठी घेऊन फाईट करणार, एवढं मी प्रशासनाला आणि इथल्या राजकारणाला पण तुमच्या माध्यमातून वॉर्निंग देतो आहे की महिलांवरचे अत्याचार कमी होऊ द्या, नाहीतर मग वंचितांना हातात थोडा तरी तुमचा दांडूक आमच्या हातात घ्यायला लागेल.
असं.
आणखी एक प्रश्न आहे. वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही सगळे लोक जमलायत, पण सोनवणे कुटुंबाला 50 लाखांची मागणी केली होती, त्या संदर्भात पोलिसांनी काय सांगितलं? गुन्हा दाखल करणार की नाही?
पोलिसांनी 50 लाखाची जे काय आहे ते फुटेज बघून, कारण हा फार मोठा गुन्हा आहे. 50 लाखासाठी माझे शेतकरी कुटुंब हे शासनाकडून बिचारे 10-15 हजार रुपये घेतात आणि आत्महत्या करतात. आणि सोनवणे कुटुंबाकडे जर 50 लाख रुपये मागितलेत, ह्या मला वाटतं जे कृषी बाजार समितीचे आहेत त्यांना सगळ्यांना फाशी दिली पाहिजे, कारण 50 लाख हे कुटुंब देऊ शकत नाहीत. आणि जर 50 लाख जर मागणी केली असेल तर मग सत्यता आहे की सोनावणे कुटुंबाचं दुकान हे मोठ्या एरियामध्ये आणि मोठं दुकान होतं, ह्याच्यावरती ठाम विश्वास आहे माझा तरी. कारण 50 लाख आज कोणत्या दुकानाची किंमत होते? हे मूर्खा लोकांनी मागितले कसे? तर मी तुमच्या माध्यमातून सांगतो की पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई करून मनुष्यबळाचा गुन्हा नोंदवण्यात यावा, असे मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला पण कळवतो आणि सोनावणे कुटुंबाला न्याय द्यावा. आज आम्ही बाळासाहेबांचे कार्यकर्ते सगळ्या माध्यमातून आम्ही फाईट करत आहोत. तो कुठलाही घटक असू द्या, वंचित कामगार युनियन ह्या सगळ्यांच्या मदतीला धावणार आहे. तशी आम्हाला बाळासाहेबांनी ऑर्डर दिलेली आहे आणि याच्यावरती आम्ही ठाम आहोत. धन्यवाद.
प्रश्न किती दिवसात निकाली लागेल, पोलीस काय म्हणाले?
पोलीस प्रशासनाने असं सांगितलं की लवकरात लवकर होईल, परंतु इथे असलेले सिनियर हे कमीत कमी 8 महिनेच बाकी आहेत. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांना सांगितलं की 8 महिन्याच्या अगोदर तुम्ही हा निकाली प्रश्न करा, नाहीतर मग दुसरा येणार आणि त्याच्यावर अभ्यास होईल. एक गेलं सरकार आणि दुसरं मूर्ख सरकार आलं, तसं व्हायला नको. याचा निर्णय तुम्हीच लावून द्या, एवढं त्यांना वॉर्निंग दिलेली आहे.
जर न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका मी त्यांना फक्त छोटीशी सांगितलेली आहे की पूर्ण तिथे असलेल्या जे ब्राह्मणवादी कुटुंब आहे, ब्राह्मणवादी जे काय विचाराचे ते मॅनेजमेंट आहे कृषी बाजार समितीचे, त्यांच्या विरोधात भीमा कोरेगाव व्हायला नको हे मी सांगून आलेलो आहे. ते जर थांबवायचं असेल तर पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करावी आणि सोनावणे कुटुंबाला न्याय द्यावा.